मस्त चमचमीत झणझणीत आणि जिभेची चव नसेल तर चव वाढवणारी ही सुकटाची चटणी एकच नंबर बनती. कशी बनवायची चला पाहूयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या पद्धतीनं sukat आणायची आणि छान चाळून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये जी कच किंवा रेती असते ते खाली निघून जाते. त्यानंतरनं छान अशी झटकून घ्यायची, निवडून घ्यायची. त्यानंतरनं गरम तव्यावरती sukat आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायची. भाजताना छान अशी sukat पसरवून घ्यायची, म्हणजे छान कडक कडक कुरकुरीत sukat होते. मस्त sukat आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मंद गॅसवरती आलटीपलटी करत आपल्याला sukat भाजून घ्यायची आहे. लक्ष एवढंच द्या की sukat आपल्याला अजिबात जळून द्यायची नाहीये, नाहीतर पूर्ण चटणीला करपट असा वास येऊ शकतो. या पद्धतीनं सतत हलवत हलवत आपल्याला sukat भाजून घ्यायची आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर लगेचच sukat जळून जाण्याची शक्यता असते. पाहू शकताय हातानं आपण चुरगळून पाहायचं, जर कुरकुरीत अशी sukat भाजल्या गेली आहे तर समजायचं आपली sukat भाजून झालेली. आता तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपली sukat मस्त अशी भाजून झालेली आहे. आता ही sukat आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळी sukat मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि आता याच तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे. तव्यावरती अगदी 1 ते 1.5 पळी एवढं तेल टाकून घेतले. या तेलामध्ये जिरी मोहरी काही काही टाकण्याची गरज नाही आहे, फक्त बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. जितका जास्त कांदा घालाल तितकी सुकटच्या चटणीला मस्त टेस्ट येईल, पण आमच्याकडं फार कांदा खात नाहीत त्यामुळं मी कमीच घातलं. आता जी sukat आपण भाजून घेतलेली त्या सुकटमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान अशी ही sukat आपल्याला धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याला चिकटलेलं मीठ, रेती किंवा कच जे काय असेल ते सगळं निघून जातं. पाणी काढून घेतलंय, आपला कांदाही छान असा परतून झालाय. थोडासा लालसर तांबूस रंग आला की कांद्यामध्ये आपल्याला ही धुवून घेतलेली sukat घालून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकताय कांदा आणि sukat दोन्ही एकत्र झालंय. छान असं आलटीपलटी करत हेही आपल्याला परतून परतून भाजून घ्यायचंय. या पद्धतीनं भाजत असतानाच यामध्ये थोडीशी हळद घालते मी, थोडंसं लाल तिखट घालते, त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घातलंय. सुकटला मीठ लावलेलं असतं त्यामुळं मीठ अगदी बेतानं घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्की करू शकता आणि जर तुम्हाला फार तिखट हवं असेल तर यामध्ये तुम्ही कुटलेली मिरचीही घालू शकता, फक्त ती तेलामध्ये परतवून घ्या. आता या पद्धतीने 5 ते 10 मिनिटं आपल्याला सुकटला मंद गॅसवरती छान परतून परतून घ्यायचंय. धुवून घेतल्यामुळे sukat मऊ पडलेली असते, पण पुन्हा छान भाजलं की sukat पुन्हा छान अशी कुरकुरीत व्हायला मदत होते.
या पद्धतीनं आता sukat भाजून तयार आहे. तेव्हा बारीक चिरलेली भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर मी यामध्ये घालते आणि पुन्हा छान एक मिनिटभर परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकताय आपली सुकटाची मस्त झणझणीत अशी चटणी तयार आहे. थंडी ताप असेल किंवा आजारपण असेल, काहीही असेल आणि जर का तुमच्या तोंडाला चव नसेल तर ही सुकटाची चटणी एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.